एक शिकलेला माणूस माझ्याकडे आला आणि म्हणू लागला, ताई तुम्ही एवढं सांगता हो, काय ना मी माझ्या आईबापाला सांभाळतो, पण काय ना ॲक्च्युली ना असं जरा शहरातला माणूस होता, नाजूक पद्धतीनं बोलतात ना, ॲक्च्युली ना मी ज्या सोसायटीत राहतो ती सोसायटी खूप हाय लेवल आहे, खूपच हाय लेवल. तिथलं राहणीमान, तिथली बोलीभाषा, माझ्या आईवडिलांचं राहणीमान, माझ्या आईवडिलांची बोलीभाषा, ते ग्रामीण भागातून आलेले, मी शहरात वाढलेलो. मग व्हायचं काय, माझ्या आईला मी तिथं घेऊन गेलो. माझी आई रोज तिथं नऊवारी साडीत राहायची. बाकी सगळ्या बाया नीटनीटक्या असायच्या, पण माझी आई फक्त नऊवारी साडी. माझ्या आईला मी किती वेळा सांगितलं, आई रात्रीच्या वेळेस इथं गाऊन घालतात, गाऊन घाल, गाऊन घाल, गाऊन घाल. पण माझ्या आईने काय ऐकलं नाही. माझ्या बाबाला मी तिथं घेऊन गेलो. माझे बाबा रोज गावच्या पाटलासारखं धोतरवर करायचं, मिशीवर ताव द्यायचा, पान खायचं, पीस पीस थुकायचं आणि दिवसभर अख्ख्या सोसायटीने राम राम घालत फिरायचं. राम राम उभं, राम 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 बोला की राम राम दिवसभर. आणि लोक म्हणायचे काय गावंढळ बाबी, दिवसभर अख्ख्या सोसायटीने. माझ्या बाबाला मी किती वेळा सांगितलं, बाबा आमच्या इथं सुटबूट घाला जा, तुम्ही सुटबूट घाला जा. आणि आमच्या इथं फक्त सकाळी उठल्यावर गुड मॉर्निंग म्हणतात आणि रात्री झोपताना गुड नाईट म्हणतात. एरवी आम्ही बोलत नाही. जर सांगायचं झालं, पाहायचं झालं तर आपल्याला जसा भारतमातेचा तिरंगा प्यारा आहे ना, तसा आपल्याला आपल्या आईचा पदर प्यारा वाटला पाहिजे, बापाचा धोतर प्यारा वाटला पाहिजे. ज्या मुलाला लुगड्यातल्या आईची आणि धोत्रातल्या बापाची लाज वाटते, ते जगातलं सगळ्यात नालायक पोरगा असणार. अहो काय करते शिकून जग, आईबापाला घरच्या बाहेर काढते. कोरोनाच्या काळात एक डायलॉग लय गाजला होता, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. काय काय नाही तर मित्रावर जळलं, मित्राचा मित्र पण काल पण आज पण उद्या पण, मित्रा तुझ्यासाठी काय पण, चल ना इथून हिंगोलीला जायचंय, हा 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 गाडीत पेट्रोलच नाही रे, आणि मित्रा तुझ्यासाठी काय पण. काय काय नाही तर छत्रपती शिवाजी महाराज जोडले, माझ्या राजाचं राज पण काल पण आज पण उद्या पण, राजे तुमच्यासाठी काय पण. शिवजयंतीची पट्टी दे ना, हा हा पगारच नाही झाला, आणि राजे तुमच्यासाठी काय पण. काय काय नाही तर ॲटोच्या मागं पोस्टर लावले, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. मी म्हणलं काय दादा, म्हणे आ तुमच्यासाठी काय पण. मी म्हणलं रेल्वे स्टेशनवर इथून फुकट सोडतो का, हा हा आगे काट दुखो आगे का, आणि तुमच्यासाठी काय पण. अरे याच्या त्याच्यासाठी काय पण म्हणण्यापेक्षा एकदा आई वडिलांसाठी काय पण म्हणा, तुम्ही जगात केलेले सगळे पाप नष्ट होणार. आई वडिलांसाठी एकदा काय पण म्हणा. अरे बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. अरे बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. बायकोसाठी मात्र रोज म्हणायचं तुमच्यासाठी काय पण आणि तुमच्यासाठी काय पण. काय पुरुष मंडळ म्हणता का नाही बायकोसाठी काय पण? लाजतात का पुरुष मंडळ?
आईवडिलांसाठी काय पण म्हणाय. आताची मुलं जर रस्त्याने चालले असतील बरं, आताची मुलं रस्त्याने चालत असले तर मित्राच्या आईला विचारतात, काय काकू कशा आहात, बऱ्या आहात ना? कुणाला? मित्राच्या आईला. पण कधी घरातल्या आईला विचारलं नाही. हेच पोरगं कॉलेज सुटलेला असावं, पोरी कॉलेजच्या बाहेर निघालेला असावा, हायकून निघतो भुर्र भुर्र भुर्र. गाड्याची फॅशनच बदलली हो. पहिले लोक गाडीनं आवाज देऊ नये म्हणून गॅरेजला न्यायचे, आताचे लोक गाडीनं आवाज द्यावा म्हणून गॅरेजला न्यायचे. मग व्हायचं काय, त्या पोरी तिकडं हे इकडं म्हणून म्हणतात काय ते गाडीहून गायच्या पाया पडते. वाटलं पाहिजे ना की ते गोसेवा काय ते. आताची मुलं जरा बिघडत चाललेले आहेत बरं का. मित्राच्या आईला विचारतात खुशाली, पण कधी घरातल्या आईला विचारले नाही. बाहेरच्या गायच्या पाया पडतात पण कधी गोठ्यातल्या गायच्या पाया पडल्या नाही. आता बघा आईचे वाघ असतात बरं का. काय महिला मंडळ, तुमच्या मुलाला तुम्ही वाघ बनवता का? म्हणत असतील माझा वाघ आहे ग माय, माझा वाघ आहे. आणि वाघ पाहिलं तर काळा भोर, निस्ता भिणारा. काय ए पोरा, ए पोरा तुला वाघ बनवलं आईनं. काय काय वाघ असतात ना, फाडून टाकेल, गाडून टाकेल, म्या नादालाच लागू नको. लोक म्हणतात लागायच नाही कोण. ए पोरा तुला वाघ बनवलंय आईनं, पण दुर्दैवाने तिच्याच नशिबात उरलं नाही आज सायपण. आईसाठी फक्त एकदा म्हण, आई तुझ्यासाठी काय पण आणि तुझ्यासाठी काय. जरा आठवून बघ तुझ्या आईने ते कष्टाचे किती सोसले होते दिवस. पुत्र यावा पोटी म्हणून तिनं किती केले ते नवस. इकून तिकून तिच्या नवसाला देव सुद्धा पावला, तुझ्यासारखा हिरा तिच्या पदरामध्ये गावला. अरे तुला भूक लागली म्हणून तू टाय टाय रडायचास, अरे तुला भूक लागली म्हणून तू टाय टाय रडायचास, आईचं दूध संपल्यावर रक्त सुद्धा वडायचास. रक्त पिला लेकरा त्या रक्ताची तरी ठेव जाण, पवित्र अशा मातेचा तू करू नको अपमान. अरे तू पोटभर खा, अरे तू पोटभर खा, पण म्हातारायला शिळी भाकर तरी वाढ, शिळी भाकर तरी वाढ. भाकर वाढायला जर बायको आडवी आली ना, तिला घराबाहेर काढ. बायको जाणारच नाही, तिला घराबाहेर काढ, बायको जाणारच नाही. मी तुला बॉन्डवर लिहून देते. एकदा का लग्न झालं, एकदा का मॅडम घरात आली, मॅडम कळते का पुरुष मंडळ? मॅडम मॅडम कळते ना? मॅडम का घरात आली का ते आईचं ऐकत नाही, नाही बापाचं ऐकत, ते फक्त ऐकतो कुणाचं? पत्नीचं. म्हणून पत्नी जर का एकदा म्हणली सिट डाऊन, बसला खाली. मॅडम जर का एकदा म्हणली स्टँडअप, राहिला उभा. ते सगळे किती बैमान होत चाललंय हो जग. आमच्या कबीर महाराजांनी सुंदर असं वर्णन केले, आई रे बैमान दुनिया, आई रे माता पिता,
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे,
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
हो माता पिता को कोई नहीं मान, औरत को बहुमान, औरत को बहुमान, औरत को बहुमान. आई रे
आई रे, आई रे बेईमान दुनिया
आई रे,
आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेईमान दुनिया
आई रे.
वा, काय सुंदर गोड यांच्यासाठी एकदा टाळ्या. आता माझा टाइम झालेला आहे. मी.